तर एका झेंडूमध्ये बघा किती पाणी,
आणि
पाणी भरपूर आहे, पिळून बघितलं तर मूठ भरेल.
हे बघा, आणि नाही
देठाला लवचिकपणा किती आहे बघा, मोडलेला नाही.
डेट अजून स्ट्रेट आहे.
हा हा, कडकपणा आहे.
कडकपणा आहे, एकदम कडकपणा आहे आधी. आणि झेंडू बघा
मग ते बसलो तर बरोबर 740 किलो माल निघाला.
किती तोड्याला वन टाइम
हा, एकदाच
वन टाइम एका तोटा
एक पहिल्याच
हा
एकच तोडा 40 किलो.
टायमाला 700
740 किलो माल निघालेला.
आणि जर
तरी सर दररोज चालू आहे, दररोज 50-60 किलो चालू असतं,
हार्वेस्टिंग चालूच आहे.
चालू आहे.
बंद नाही.
आतापर्यंत माल किती निघाला?
टोटल माल किती गेला आतापर्यंत?
आतापर्यंत त्यावेळी एक 750 ते 800 किलो आणि त्याच्या आधी एक 700-800 किलो, म्हणजे टोटल एक 1400-1500 किलो जास्त, 1.5 टना जास्त, 1.5 टन.
1.5 टन, 1.5 टनाच्या आसपास माल 10 गुंठ्यात गेलेला आहे.
शिवाजी चव्हाण सर आणि संग्राम चव्हाण या दोघांनी अतिशय म्हणजे पूर्ण कोणतीही फी, कोणतंही त्याच्यात मूल्य न घेता आज आम्हाला निस्वार्थपणे चांगल्या प्रकारची विजिट आमच्या या शेतीसाठी देतात.
कधी एकही रुपये ते आम्हाला विजिट केलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 तारीख, 16/10/2025 आणि आज आपण आहे तळसंदे गावामध्ये, तालुका हातकणंगले आणि जिल्हा कोल्हापूर. तर बघा मित्रांनो, आज आपण ज्या शेतकऱ्याच्या रानात उभा आहे त्या शेतकऱ्याने सोन्याने झेंडू पिकवलेला आहे. झेंडूची हाईट बघितली, दोन व्हरायटी आहे कोलकाताच्या, बरोबर ना? कोलकाता पिवळा एक आणि रेडमध्ये. शेतकऱ्याचं पहिलं नाव जाणून घेण्याच्या अगोदर पहिलं त्याचं मनापासून आभार आणि त्याचा एका सत्कार करूया आपल्या SBT कंपनीच्या वतीनं आणि कोल्हापूरचे जेवढे डिस्ट्रीब्युटर CS असतील, शिवा सर असतील, संग्राम सर असतील, अण्णा असतील, किशोर सर असतील, पवार सर असतील, यांच्या सर्वांच्या वतीनं सर्वजणाला हात लावू, कारण हा मान खरा शेतकऱ्याचा आहे. जर हा मान शेतकऱ्याचा प्रत्येक ठिकाणी झाला तर शेती करायला अडचण येईल का? आणि शेती करायला किती प्रोत्साहन येईल, बरोबर का नाही? तर शेतकरी मित्रांनो,
तर आपला नाव आणि पत्ता सांगा.
मी अजय चव्हाण, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मग हे आम्ही आधी ह्याच्यात तण जास्त होतं, परत ट्रॅक्टर वगैरे घेतला आणि परत बेड वगैरे तयार करून घेतलं सगळं. मग हे कशी जमीन आमची, महत्वाचा विषय म्हणजे सर जमीन आमची स्वतःची नाही, ही आम्ही भाडे तत्वावर घेतल्या जमीन.
बर भाडे
भाडे तत्वावर 12 महिन्याला 5,000 रुपये दिल्या त्याला भाडं.
किती शेत?
हे क्षेत्र 10-11 गुंठ्याच्या आसपास आहे.
बर, हां, म्हणजे जमीन एकाची,
हा, जमीन भाडे तत्वावर, पाणी पण भाडे तत्वावर आहे आणि पाणी आहे.
पाणी
पाणी दुसऱ्याचं, आणि करणारे आणि मालक चौथा, म्हणजे चार
हा, करणारे तिसरा आम्ही, मालक चौथा, चार
चार जुगाड आहेत,
प्रक्रियेतून पिकाचं
होय होय,
जुगाड शेती.
नियोजन आहे. जुगाड शेती म्हणावं लागेल.
सगळं जुगाड शेती.
आणि मालक सर दोन आहेत, दोघं मित्रच आहेत ते.
म्हणजे
हा, दोघांनी आम्ही मिळून हे सगळं केलेलं आहे.
बर,
मला म्हणजे दुसऱ्याची जमीन घेऊन शेती करण्याचा जो कॉन्फिडन्स आहे तो कशामुळे आला?
ते कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात महत्वाची करण्याची आपल्या जिद्द पाहिजे.
बरोबर, 100%.
काय पण करू शकतो आपण. हा, करण्याची तुमच्यात जिद्द असली आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तर ते ऑटोमॅटिकली सक्सेस होत जाते. मग तसं आमचं झालं, करण्याची जिद्द आमची होती आणि योग्य मार्गदर्शन सरांचं मिळालं.
बरोबर बरोबर. शिवाय सरांचे, शिवाय सरांसाठी.
हा, सरांचं मार्गदर्शन, शिवाजी सरांचं मार्गदर्शन मिळालं. शिवाजी सर असं आहेत की म्हणजे जरी मार्गदर्शन करायला आलं की दुसऱ्याच आहे म्हणून काही नाही, बाबा इथं हे करायला लागतंय, तिथे हे करायला लागतंय, काय मदत लागली तरी औषधाची ती आपल्याला मदत करतातच.
बर,
म्हणजे काय पैसे नसलं काय नसलं नेजा, पण ते पहिल्यांदा सक्सेस होऊन दे. आणि हा हा नंतर काय कायम त्यांच्या तोंडातून ते वाक्य असायचं, तू टेन्शन घेऊ नकोस, पहिल्यांदा त्याला खायला घाल, पैलवान कर, आणि पैलवान झालं कुस्ती मारली की पैसे दे,
म्हणजे तू मी पहिले मोठे व्हा, नंतर मग मी काय असेल ते.
बरोबर.
असं त्यांचं वाक्य आहे. मग त्यामुळे ते कधीच आम्हाला काय अडचण आली नाही, काही नाही. त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी झालं.
आता किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा जवळजवळ याला एक 60-70 दिवस झाले.
70 दिवसाचा प्लॉट आहे.
हा, मग आतापर्यंत आम्ही दसऱ्यामध्ये साहेबांनी मी म्हणलं, साहेब आपल्याला एक 700 किलो कमीत कमी किंवा 600 किलोपर्यंत निघावा. मग साहेबांनी म्हणलं काय तू टेन्शन घेऊ नकोस. मग ते लिक्विडमध्ये वापरलेलं आम्ही 055 हा लिक्विडमध्ये.
हा हा बर
मग साहेब आणि सोडलं 25 तारखेला आणि 27 तारखेला ह्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडला, ह्या पूर्ण हे जाम झालतं.
बर.
आता हे हा आता हे पाऊस पडल्यानंतर दसऱ्यात काय आम्ही केलं, काट्या पूर्ण झालतं.
मग पूर्ण पाणी साचलं होतं.
आता ह्याला सिस्टीम आम्ही काय केलं, दोन्हीच्या मध्ये कैची, हा दोन्हीच्या मध्ये काट्या बांधल्यात आणि साईडनं 3 बांधणी घातल्यात, 3 हा दोऱ्या टाकल्यात.
दोरी. हा हा हा, दोऱ्या टाकलेल्या आहेत, जसे इकडे दिसतंय दोऱ्या टाकलेल्या, बरोबर नाही?
हा इकडे तीन आहेत, तीन
तीन आहेत.
हा, म्हणजे 3 दोऱ्या केलेल्या आहेत.
बांधणी, 3 दोऱ्या गेल्या.
लोक एक एक दोरीला थकतात, बरोबर ना सर? एक एक दोरीला लोक थकतात. आज जर फुटे बघितले तर माझ्या मते कमीत कमी एका झाडाला 50-55 फुटे असतात.
होय होय, आहेत आहेत.
आहे का नाही 50-50 फुटेच्या पुढे?
1 लिटर फक्त 055 सोडलं आणि सोडलं 25 तारखेला आणि 27 तारखेला पाऊस आणि 29 तारखेला आणि 30 तारखेला हार्वेस्टिंग करायचं होतं.
बर. हा बर.
मग शेवटी साहेबांनी म्हणलं, साहेब तुम्ही एकदा येऊन जावा. तर मला म्हणलं निघतोय मला, काय टेन्शन घेऊ नकोस. मग 1 तारखेला आपला दसरा होता, मग त्या तारखेला सगळं काढलं आणि आम्ही बसलो सगळेजण, हे आम्ही दोघांनी मिळून हे प्लॉट केलाय ना जोडीदार आणि मी.
हा हा हा.
मग ते बसलो तर बरोबर 740 किलो माल निघाला.
किती तोड्याला?
One time, one time, one
One time
हा एकदा
time. एका तोडा,
एकदाच पहिल्याच
हा
एकच तोडा, 40 तोडा.
टायमाला 700
740 किलो माल निघालेला.
आणि
आणि आज सर आपली जी कोल्हापूरची टीम जी आहे, फक्त सरांच्यामुळं आम्ही एकजूट आहे आपलं.
हो एकजूट.
आणि सरांनी कुठलाही निस्वार्थीपणे आज त्यांनी 5 वर्षे एका कंपनीत केलं काम, पण त्यांना तिथं त्यांना जी व्हॅल्यू पाहिजे होती ती मिळाली नाही.
हा
साधा फोनसुद्धा त्या माणसाने केला नाही, त्याचं आम्हाला वाईट वाटलं. आणि खरोखर आम्ही एकत्र राहण्याचं कारण आहे की सरांचा विश्वास.
तर आज जर दुर्दैवाची गोष्ट बघितली तर मी म्हणजे इथून मागं कुठल्याही कंपनीचं प्रोडक्ट वापरलं नाही, पण एक असं होतं की आत्ताच्या सुद्धा या जगामध्ये स्वार्थी लोक आहेत.
सगळ्या बरोबर.
तुम्हाला पटणार नाही, आमच्या भागामध्ये जर कोणी व्हिजिट जर कंपनीचं घेऊन आला असेल तर त्याचे पैसे, त्याच्या पेट्रोलचे पैसे आणि एकरी त्याचा एक काही आकार,
विजिट खर्च,
विजिट विजिट करण्यात एक ठराविक रक्कम
हां, ठराविक रक्कम आहे.
विजिट खर्च,
पण
कन्सल्टिंग चार्ज.
कन्सल्ट
शिवाजी चव्हाण सर आणि संग्राम चव्हाण या दोघांनी अतिशय म्हणजे पूर्ण कोणतीही फी, कोणतंही त्याच्यात मूल्य न घेता आज आम्हाला निस्वार्थपणे चांगल्या प्रकारची व्हिजिट आमच्या या शेतीसाठी देतात.
कधीही त्यांनी एकही रुपये ते आम्हाला विजिट विजिट केलं.
करता का
पहिल्या प्रयत्नात ते यशस्वी झाले हे महत्वाचं आहे सर.
हे महत्वाचं. आणि कशामुळे झाले असेल सर?
SBT
अतिशय समाधानकारक आहे तर ते SBT मुळे.
बरोबर.
त्रास काय नाही, म्हणजे औषधांचा त्रास आपल्याला काय नाही.
Tension free.
आम्ही कधीच तोंडाला बांधा, ते औषध मारताना चष्मा घाला, तसला विषयच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, बस 100% ऑर्गॅनिक आहे ना सर?
पंप घ्यायचा आणि मारायचं, त्रासच काय होत नाही, कशाला करायचं ते.
ऑर्गॅनिक.
आता मित्राची पण ह्यानं पण खाली का नाही एक 7 ते 8 गुंठ जमीन घेतलेली आहे, ती पण भाडे तत्वावरच आहे.
हां
सांगतो.
त्याच्यामध्ये पहिल्यांदा ऊस ज्या वेळेला लागण केली तर त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला लागण करत्या वेळेसच आपण SBTचं प्रोडक्ट वापरलेलं आहे.
हां बरोबर.
म्हणजे भरणीच्या जो वापरता भेसळ
बेसळ.
बेसर बरोबर
तो आपण सुरुवातीला टाकलाय आणि ते पूर्ण मातीआड होण्यासाठी आपण टाकले.
बरोबर.
त्याच्यानंतर मी त्याच्यात भुईमुग केलाय आणि भुईमुगानंतर तिसरं पीक आंतरपीकच आहे, झेंडू घेतलेला आहे.
झेंडू झेंडू केले
आज झेंडू माझा 3.5 ते 4 फुटाची लेवल आहे.
4 फुट आता आहे बघा, तीन तीन
म्हणजे एकाच रानात काही न करता 3 पिकं तुम्ही घेतलेले.
तीन पीक आहेत, तीन पीक आहेत, 3 पोती भुईमुगाची झालेली आहेत.
तीन पोती झालेत आता.
किती क्षेत्रात?
7 गुंठ्यात,
7 गुंठ आहे.
7 गुंठ्यात.
7 गुंठ, 7 गुंठ.
7 गुंठ्यात 3 पोती
आणि तो पण ऊसाच्या ह्याच्यावरती वरती बोधावरती केलेला आहे.
होय,
म्हणजे ऊस आहेचे,
ऊस आहे.
आहे.
ऊस खाली आहेच आपला, ऊस आहे, भुईमुग केलाय आणि ऊस हा
त्याच्यावरती भुईमुग लागला. आता भुईमुग निघून
बरकडी बरकडी ज्या असत्या
ऊसाच्या आणि भुईमुगाच्या
हा ऊसाचा साईड.
त्याच्यावरती आम्ही
मध्ये जे तिरका येतोय, पाणी जाते त्यातनं,
हा हा
ते झेंडू टाकला.
त्या तिरक्या साईडला आम्ही झेंडू लावलाय, झेंडू लावला.
आता झेंडू लावलेला. म्हणजे एकदम आपण म्हणतो ना आधुनिक हायटेक शेती करतायत, बरोबर नाही? तर इथून मागचा 2 वर्षाचा जो प्रवास आहे झेंडूतला किंवा अनुभव आहे आणि ह्या वर्षाच्या अनुभवामध्ये काय मोठा फरक?
हा हा आता काय आहे, आम्ही SBTचं आता एक 6 महिने झालं वापरलंय, पण इथून मागं आम्ही ते दुसरं वापरत होतो, पण त्याचं काय झालं, आम्हाला दर जास्त जायला लागला आणि रिझल्ट मिळणार लवकर.
बरोबर. बरोबर.
हा रिझल्ट लवकर मिळणार. पण ह्याचा कसा आहे, दर कमी आणि रिझल्ट लवकर.
आणि उत्पन्न
उत्पन्न तर एक नंबर मध्ये 500ची अपेक्षा केली ती 750 किलो झाला.
म्हणजे किती माल वाढला सर?
हा हा मग
250 किलो.
250 किलो माल वाढला.
250 किलो
250 इंटू फक्त 1
आणि 1 लिटर सोडलं होतं नुसतं.
एकच लिटर, हा एक लिटर, त्याच्यावर काय नाही.
लिटरचं ऍप्लिकेशन दिलेलं आहे, बरोबर नाही?
आणि
हे लोक विश्वास नाही ठेवते सर माझ्या मते. आता याचा नेक्स्ट हार्वेस्टिंगचं प्लॅनिंग कधी?
त्याचा आता 19 तारखेपासून, 19 ते 21 दिपवाळीच्या,
म्हणजे दिपावलीच्या पिरियडमध्ये, बरोबर नाही? अजून एक माझ्या मते आज 15 तारीख ना, 16, म्हणजे अजून 4 दिवस
आज 16 तारीख
तरी सर दररोज चालू आहे, दररोज 50-60 किलो चालू असते,
हार्वेस्टिंग चालूच आहे.
चालू आहे.
बंद नाही.
लोड ठेवलेला नाही बाबा.
आतापर्यंत माल किती निघाला?
टोटल माल किती गेला आतापर्यंत?
आता पण त्यावेळी एक 750 ते 800 किलो आणि त्याच्या आधी एक 700-800 किलो, म्हणजे टोटल एक 1400-1500 किलोच्या आसपास, 1.5 टनाच्या 1.5
1.5 टन, 1.5 टनाच्या माल 10 गुंठ्यात गेलेला आहे.
पण अजून अपेक्षा किती आहे तुमची माल निघेल?
आता 1 टनाचं टार्गेट आहे आता.
1 टन.
1 टन. होय होय
म्हणजे 2.5 टन टोटल, 2.5 टनाचे टार्गेट आहे 10 10 10 गुंठे.
आणि आता तुम्ही जर बघितलं आणि एकसारखा माल आहे बघा, कळी पण निघते नवीन, बरोबर की नाही? माल रेडी आहे. अजून आता हा माल जो आहे याला वेळ आहे, बरोबर की नाही?
होय.
आता एक झेंडू जर तोडायचं म्हटलं तर एका झेंडूमध्ये बघा किती पाणी
आणि
पाणी भरपूर आहे, पिळून बघितलं तर मूठ भरेल.
हे बघा, आणि नाही
देठाला लवचिकपणा किती आहे बघा, मोडलेला नाही.
डेट अजून स्ट्रेट आहे.
हा हा, कडकपणा आहे.
कडकपणा आहे, एकदम कडकपणा आहे आधी. आणि झेंडू बघा पूर्ण ताकदीने दाबता पिळतोय, पाणी निघतंय आणि पुन्हा जसा तसाच होतोय.
एवढं पाणी पाणी.
अजून याला वेळ आहे बघा, इकडं हा तर पिवळा आहे बघा, दोन्हीमध्ये बघा धार चालली.
अहो मागं आम्ही सर का नाही जे वापरत होतो चव्हाण साहेबांचं वापरलं, आम्हाला पैसे झालं 70-80 हजार रुपये, पण खर्च कोणी विचारला नाही.
हा
खर्च झाला 35,000 ते 40,000 रुपये. मग आतापर्यंत आमचं झाल्यात जवळजवळ 48 ते 49 हजार रुपये.
या वर्षी
हा, आणि खर्च झाला 11 ते 12 हजार रुपये. अजून खर्चून तुम्हाला सांगतो 2,000 ते 3,000 रुपये, जास्तीत जास्त मी म्हणतो 4,000 रुपये जरी खर्च केला तर आता आमचा 4 दिवसात 1 टन माल निघणार आहे.
हा
तुम्ही सरासरी सांगितलं असा आम्ही बसून 100 रुपयाने विकलाय आणि होलसेलला किती 70-80 रुपयानं.
बरोबर.
मग आम्ही काय म्हणतो, एक मधला जर एक पॉईंट काढला, एक 80 रुपयाचा दर धरला आणि 1 टन जर आम्हाला माल गावला तर 80,000 रुपये झालं.
80.
आणि हे 5 80 5 13, 1,30,000 रुपये झालं.
80,000 रुपये आणि 30,000.
आणि खर्च होणार आमचा 15,000 झालेला नाही, अजून 11,000 झालाय.
हा.
फक्त हे कशामुळं? SBT मुळे. आणि जे मागचं 2-3 वर्षापूर्वी होतं तर ते आमचं 1 लाख रुपये झालं असतं, पण खर्च झाला असता 40,000.
म्हणजे
आता काय झालेलं आहे,
हा, उलट झालंय.
म्हणजे आता SBT मध्ये अनुभव असा आला या वर्षी
उलटी गणती चालू झालेली आहे.
हा,
तुम्हाला अगदी 10% खर्च, 90% तुम्हाला फायदा आहे, प्रॉफिट.
प्रॉफिट फायदा आहे, फायदा आहे.
आणि जुन्या ज्या कंपनीमध्ये तुम्ही वापरत होता
जुन्यामध्ये होतो त्यात 40 ते 50% खर्च, 50% पर्यंत जायचंच होतं निम्मा खर्च.
म्हणजे तुम्हाला जेवढं उत्पादन झालं त्याचा निम्मा खर्चच यायचा.
हा,
म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, दुकान आडापोड्याचा आणि खर्च बाजीराव.
हो. <laughs> त्यातल्या ती पद्धत आहे.
एकटा जीव सदाशिव अशी म्हण आहे जुनी लोकांची, पण सर्वांना घेऊन चालणारा आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा यशस्वी होतो.
हा.
महाराजांनी जसं सांगितलंय की महाराष्ट्र घडवणं किंवा
मावळे पाहिजेत.
स्वराज्य.
स्वराज्य घडवणं ही जशी स्त्रींची इच्छा आहे, तसं शेतकरी समृद्ध आणि सुखी करणं ही SBTची इच्छा आहे. एक दिवस प्रत्येकाच्या ध्यानात, मनात आणि स्वप्नात SBTचं प्रोडक्ट वापरणे आणि SBT बरोबर काम करण्याची इच्छा व्हावं, इथपर्यंत सर्वांनी तुम्ही काम करायचं, एवढीच माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि त्यासाठी मी तुमच्या बरोबर आहे.
निश्चित निश्चित.
बरोबर ना?
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.